Latur जिल्ह्यामध्ये मात्र सध्या सर्वत्र ठिकाणी झालेलं अतिक्रमण काढण्याचं काम मात्र प्रशासनाकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी जे लोक रोजगार करून आपलं पोट भागवत आहेत त्यांच्यावर मात्र आता उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्याकडून आता एक मागणी होत आहे की आम्हाला कुठेतरी नियोजित जागा द्या, जेणेकरून आम्हाला रो रोजीरोटीसाठी आम्हाला इकडं तिकडं भटकंती करावी लागणार नाही. कारण की लातूरमध्ये प्रशासनानं मात्र अतिक्रमणाची पूर्णपणे धाड गोलाई ते बार्शी रोडवरील संपूर्ण भाजी मार्केट असू द्या किंवा इतर गोष्टी, सर्व काही अतिक्रमण जे काही असतील त्या लोकांना मात्र तिथून उठवलं आहे. मात्र त्यासाठी अनेक लोकांना मात्र आता उपासमारीची वेळ देखील आल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे लवकरच प्रशासनानं आमच्यासाठी कुठेतरी जागा उपलब्ध करून द्यावी याची मागणी देखील आता होत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात लातूरचे पालकमंत्री खरंच त्या लोकांसाठी काही करतील की नाही याचा प्रश्न मात्र आता नक्कीच सर्वांना पडला आहे.